हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या इच्छा स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. आज आपण पाहणार आहोत की अशा काही खास वस्तू ज्या आपल्या घरामध्ये असतात सतत आणि त्यांचं जर आपण धूर केला किंवा त्यांचा जो जाळून त्यांचं जे एनर्जी आहे त्या एनर्जी जर आपल्या घरामध्ये स्प्रेड केल्या तर त्यामुळे अनेक पटीने आपल्याला फायदा होतो. ज्या आपल्या डोळ्यांनासुद्धा दिसत नाहीत अशा निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता क्षणार्धात नष्ट करण्याची ताकद त्या धुरामध्ये असते. तर असं आपण काय करू शकतो तेच आपण आजच्या या विषयामध्ये बघणार आहोत, जे वास्तुशास्त्रामध्ये नमूद आहे. आपल्या घरासाठी, आपल्या वास्तूमध्ये असणाऱ्या निगेटिव्हिटीसाठी या गोष्टी खूपच चांगल्या असरदार ठरतात आणि पारिवारिक कलह, सतत चिंता, समस्या ज्या निगेटिव्हिटीमुळे क्रिएट होतात त्यांना योग्य वेळी आळा बसण्याचं काम हे उपाय करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही एकदा केलं, दोनदा केलं म्हणून तुम्हाला काही अंशी फरक दिसणार, पण तो फरक कधी दिसणार? जेव्हा तुम्ही कंटिन्युटी, सातत्य ठेवणार आहात त्या उपायामध्ये, तेव्हा तुम्हाला फरक दिसणार आहे. कारण निगेटिव्ह एनर्जी ही खूपच, काय म्हणता येईल आपल्याला, की आपल्या प्रत्येक गोष्टीला धरून असते, ती लवकर हटता हटत नाही. म्हणूनच या गोष्टी आपल्याला घालवण्यासाठी किंवा आपल्या घरातून समूळ नष्ट करण्यासाठी थोडासा कालावधी द्यावा लागतो, पण समूळ नष्ट या गोष्टी जरूर करतात. चला वळूया आपल्या विषयाकडे, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असता, आपला व्हिडिओ प्रथमच पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहिती वेगवेगळ्या सोप्या टिप्ससहित आपण इथं चर्चा करत असतो, तर जेणेकरून येणाऱ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला माहिती व्हाव्यात आणि भविष्यामध्ये या गोष्टींचा तुम्ही फायदा स्वतःच्या जीवनात करून घ्यावा, यासाठी सबस्क्राईब करा व सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. वास्तुशास्त्रामध्ये घर, परिवार जे आहे त्यामध्ये येणारे कलह वगैरे आहे, या गोष्टी नष्ट करण्यासाठी अनेक छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, ज्या जर आपण कापरासोबत प्रज्वलित केल्या आणि त्याचा धूर सगळ्या घरामध्ये पसरवला तर त्याचा खूप इफेक्ट चांगला दिसतो आपल्या आयुष्यामध्ये. यामध्ये सगळ्यात पहिलं जे आहे तो कापूर. कापूर हे एक असं तत्व आहे ज्यामध्ये जे प्रज्वलित करताच आपल्याला जाणवतं देखील कापराच्या वासाने की किती तो सुगंध जो आहे ना तो पॉझिटिव्हिटी देतो ते आपल्याला. म्हणूनच अशा कापरासोबत आपण काय आणखी जाळू शकतो ज्यामुळे आपल्याला चांगल्या गोष्टींचा इम्पॅक्ट आपल्या आयुष्यात दिसेल? तर लवंग. लवंग ही खूपच फायदेशीर आहे या कापरासोबत जाळण्यासाठी. यामुळे घरातली Negativity समूळ नष्ट होते. हो, मोठमोठ्या उपायांनी जे होऊ शकत नाही ते हे छोटेसे उपाय करतात. म्हणूनच असं म्हटलेलं आहे शास्त्रामध्ये की मंगळवारी तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये 5 लवंग व भीमसेनी कापूर 2 मोठे तुकडे घेतले तरी चालणार आहे आणि हे हनुमंताच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. आणि हनुमंताच्या मंदिरात गेल्यानंतर तो तिथे प्रज्वलित करायचा आहे हनुमंताच्या पायरीवर किंवा अगरबत्ती वगैरे आपण लावतो त्या ठिकाणी. आणि तो तिथं प्रज्वलित केल्यानंतर मनोमन तुम्ही इंटेन्शन ठेवायचं आहे की आता हा मी प्रज्वलित केलेला कापूर आहे, याच्या धुराने साक्षात हनुमंत या धुराद्वारे माझ्या घरामधला सगळा जो अंधकार, नकारात्मकता आहे तो नष्ट करणार आहेत. याशिवाय वारंवार कठीण परिश्रम आपण घेत आहोत, कष्ट करत आहोत, तरी सफलता आपल्याला मिळत नसेल, काही ना काहीतरी अडचण ही जाणवत असेल तर तुम्ही एक रामबाण उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. घरामध्ये रोज संध्याकाळी कापूर आणि लवंग तुम्हाला जाळायची आहे. यामुळे तुम्हाला मानसिक तणाव तर दूर होताना दिसेलच, पण ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला शांतीपूर्वक वातावरण घरामध्ये वाटत नसेल, Negativity खरोखर जाणवत असेल किंवा अनेक गोष्टी, तर त्या समूळ नष्ट होण्यास मदत होऊ लागते. रोज तुम्ही 5 ते 6 लवंग घ्यायच्या आहेत, एक कापराचा तुकडा घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी आणि तो संपूर्ण घरामध्ये तुम्ही धूर फिरवायचा आहे. साध्या मातीच्या छोट्या पंतीमध्ये देखील तुम्ही हे जे आहे लवंग आणि कापूर जाळू शकता आणि ही लवंग पूर्ण जळली पाहिजे, कारण जेव्हा Negativity जास्त असते ना तेव्हा लवंग पूर्ण जळत नाही. त्यामुळे तुम्ही कापूर वगैरे हे करून थोडीशी लवंग हलवून तो सगळा धूर करा आणि पूर्णपणे जाळा. यामुळे नकारात्मकता आपोआप नष्ट होताना तुम्हाला जाणवू लागेल. रोज हा उपाय करायला काहीच हरकत नाहीये. तसे तर शास्त्रामध्ये 43 दिवस हा उपाय करायला सांगितलेला आहे आणि अनुभव तुम्हाला घ्यायला सांगितलेला आहे. अतिशय रामबाण असा हा उपाय आहे. दिसताना अत्यंत छोटा उपाय दिसतो, पण खूपच असरदार असा आपल्या जीवनामध्ये काम करतो. याशिवाय मंगळवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील हनुमंताच्या फोटोची किंवा हनुमंताची मूर्ती वगैरे असेल तर तुम्ही कापराने आरती करायची आहे. असे केल्यामुळे हनुमंत लवकरात लवकर प्रसन्न होतात व घरातल्या वाईट दुष्ट शक्तींचा संहार करतात. आणि जाळणारा जो कापूर आहे तो स्वतः जळतो, पण जळताना वास्तुदोष दूर करतो आणि याशिवाय पितृदोषसुद्धा दूर करतो. इतका महत्त्वाचा असा हा कापराचा एक तुकडा प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जरूर जाळला पाहिजे.
आणि कापूर आणि लवंग जेव्हा आपण जाळतो ना तेव्हा नकारात्मक ऊर्जा नष्ट तर होऊ लागतेच, पण त्यासोबतच जे आपलं धन आहे, आर्थिक आपल्याला टंचाई आहे ती दूर होऊ लागते, धनाच्या समस्या दूर होऊ लागतात आणि पैशांची कमतरता जी भासत होती ती हळूहळू नष्ट होऊन पैसा पुरवठीच राहू लागतो. हा अनुभव अनेक जणांनी घेतलेला आहे, तर तुम्ही देखील हा अनुभव घ्या आणि तुम्हाला कसा याच्यामध्ये रिझल्ट दिसतो तो मला नक्की सांगा तुम्ही. कारण हे जे उपाय आपण करतो तेव्हा या उपायामध्ये फक्त सातत्य हवं आहे. कंटिन्यू तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला फरक दिसणार आहे. म्हणूनच ज्यांना ज्यांना घरामध्ये अतिशय त्रास जाणवतो वाईट दुष्टशक्तींचा किंवा कोणतेही लोक किंवा कोण घरातून येऊन गेल्यानंतर, तर लगेचच कापूर प्रज्वलित करायला विसरू नका. आणि याशिवाय आपण दर शुक्रवारी एका मातीच्याच पंतीमध्ये 2 लवंग, 2 विलायची, 1 दालचिनीचा तुकडा असं सगळं एकत्रित करून कापरासोबत हे जाळायचं आहे व तो जाळ झाल्यानंतर त्यावरती 1 थेंब गाईचा तूप अर्पण करायचं आहे. आणि यांनी तुम्ही लक्ष्मी मातेची आरती करायची आहे किंवा कोणताही मंत्र जो तुम्हाला येतो लक्ष्मी मातेचा तो तुम्ही 11 वेळा फक्त म्हणायचा आहे. आणि त्यानंतर लास्टला मधाचा एक थेंब त्या अग्नीमध्ये जाळायचा आहे. म्हणजे ही आहुती लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचते. कारण लक्ष्मी मातेला सगळ्यात प्रिय काय आहे, तो प्रिय पदार्थ मध आहे. आणि मधाने लक्ष्मी माता ही प्रसन्न तर होतेच, पण अखंडित धनधान्य भरभराटीचं वरदान तुम्हाला प्राप्त होते. म्हणून हा उपाय प्रत्येकाने आपल्या जीवनात आत्मसात करायचा आहे. कंटिन्यू तुम्ही दर शुक्रवारी नाही जमलं तरी शुक्ल पक्षातील शुक्रवारी आवर्जून हा उपाय करायचा आहे. आणि मंगळवारी जो मी सांगितलेला आहे तो देखील उपाय करायला विसरायचा नाहीये. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन उपायासोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.